नगरपरिषद निवडणुकांची रणधुमाळी सध्या सुरू आहे. प्रचारही शिगेला पोहोचला आहे. सहकाराचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या कोपरगावमध्येही वातावरण चांगलंच तापलंय. कोपरगावची निवडणूक यंदा विशेष गाजते. विधानसभेला थांबावं लागणाऱ्या भाजपच्या विवेक कोल्हेंनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. विधानसभा हातातून गेल्यानंतर भविष्यातील राजकारणाचा विचार करून त्यांना आता किमान नगरपालिका हातात ठेवावी लागणार आहे. पूर्वीचे भाजपचे ज्येष्ठ नेते व विखे समर्थक असणाऱ्या काका कोयटेंना राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाने उमेदवारी दिल्याने निवडणुकीतील कोल्हे गटाची रंगत संपल्याचे सांगितले जात आहे. शिवाय गेल्यावेळी पराभूत झालेले भाजपचे पराग संधान हे यंदाही कोल्हे गटाकडून नगराध्यक्ष पदासाठी लढत आहे. त्यामुळे गेल्या वेळच्या अजेंड्यावर नवं कव्हर लावून कोल्हे गट चाचपडताना दिसत आहे. नेमकं काय चाललंय कोपरगावात, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. सहकारातील नेते स्वर्गीय शंकरराव कोल्हे व स्वर्गीय शंकरराव काळे यांचा पारंपरिक गड म्हणून कोपरगावकडे पाहिले जाते. या दोन्ही नेत्यांनी येथे सहकार टिकवला, परंतु गेल्या काही वर्षात या दोन्ही घराण्याच्या तिसऱ्या पिढीकडे सत्ता गेल्यानंतर सत्तेचे समीकरण बदलले. 2019च्या निवडणुकीत राष्ट्रवादीकडून आशुतोष काळे यांनी बाजी मारली. गेल्या 5 वर्षात केलेल्या विकास कामांच्या जोरावर त्यांनी 2024च्या निवडणुकीत राज्यात विक्रमी 5व्या क्रमांकाचे मताधिक्य मिळवले. या निवडणुकीत भाजपकडून इच्छुक असणाऱ्या विवेक कोल्हेंनी ऐनवेळी माघार घेतली. आता कोपरगाव नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. या निवडणुकीवर विवेक कोल्हेंचे भविष्य अवलंबून आहे. त्यामुळे कोल्हे गट यावेळी पूर्ण ताकदीने मैदानात उतरला आहे. गेल्यावेळी नगरपालिकेत पराभूत झालेल्या पराग संधान यांना भाजपने पुन्हा एकदा नगराध्यक्ष पदासाठी उभं केलंय. संधान यांच्या मागे कोल्हे गटाची ताकद असली तरी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराबाबत राष्ट्रवादीने टाकलेल्या गुगलीने कोल्हे गटाची विकेट पडल्याचे चित्र आहे. विवेक कोल्हे यांनी कोपरगाव नगर परिषदेची निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची केली आहे. राष्ट्रवादीने ज्येष्ठ नेते काका कोयटे यांना उमेदवारी दिल्याने कोल्हे गट निवडणुकीपूर्वीच बॅकफुटला गेल्याचे चित्र आहे. काका कोयटेंचे सामाजिक काम पाहता त्यांच्यावर आरोप करण्यासारखे मुद्देच कोल्हे गटाकडे नसल्याचे दिसत आहे. त्यामुळे कोल्हे गटाने आता आमदार आशुतोष काळे यांच्यावर आरोप करायला सुरुवात केली आहे. या निवडणुकीत काळेंची वाट न बघता विवेक कोल्हे यांनी सुरुवातीलाच नगराध्यक्ष व 21 नगरसेवक पदांचे उमेदवार जाहीर केले. परंतु आमदार काळे यांनी नगराध्यक्ष पदाबाबत खेळी करत कोल्हे गटाची हवा काढून टाकली. आशुतोष काळे यांनी काका कोयटे यांना उमेदवारी देऊन मोठा डाव टाकला आहे. कोल्हे गट तेथेच चितपट झाला. विवेक कोल्हे यांनी काका कोयटेंची उमेदवारी जाहीर झाल्याबरोबर त्याच दिवशी संध्याकाळी पत्रकार परिषद घेऊन काकांवर आरोप केले. यातून काकांच्या उमेदवारीने कोल्हेंची तारांबळ उडाली आहे हे त्यांनी स्वतःच दाखवून दिले. त्यानंतर काकांच्या वयाचा विचार न करता विवेक कोल्हे यांनी अनेक वेळा त्यांच्यावर आरोप केले. कोपरगावच्या स्वाभिमानी जनतेला ज्येष्ठ असलेल्या काका कोयटे यांच्यावर केलेले आरोप पटले नाहीत.
त्यातून कोल्हे गट जास्त बॅकफूटवर गेल्याचे सांगितले जाते. त्यात भरीत भर म्हणून काकांची उमेदवारी रद्द व्हावी यासाठी कोल्हे गट थेट कोर्टात गेला. कोयटे यांची उमेदवारी या ना त्या मार्गाने रद्द करावी यासाठी कोल्हे गट प्रयत्न करत असल्याचा आरोप काळे गटाकडून सुरू झाला. काकांची उमेदवारी रद्द होईल किंवा नाही याचा निर्णय न्यायालयात होईल, परंतु सहकाराचा आदर्श राजकारण करणाऱ्या कोपरगावमध्ये असा रडीचा डाव खेळला जातोय हे कोपरगावकरांना पटले नसल्याचे सांगितले जाते. कधी काळी स्वर्गीय शंकरराव कोल्हे व स्वर्गीय शंकरराव काळे यांनी विकासासाठी वैयक्तिक मतभेद बाजूला ठेवून अनेक समाजोपयोगी निर्णय घेतले. कोल्हेंच्या तिसऱ्या पिढीलाही हा आदर्श घालून देण्याची संधी होती. राष्ट्रवादीने काका कोयटे यांची उमेदवारी जाहीर केल्यावर काकांच्या डोंगरा एवढे कार्य पाहता त्यांना विरोधात कोल्हेंनी उमेदवार दिला नसता तर परिस्थिती बदलली असती. कदाचित त्यावेळी कोल्हे गटाबाबत कोपरगावकरांच्या मनात सहानुभूतीची लाट जागी झाली असती. परंतु आता काका कोयटे व आमदार काळेंवर सुरू असलेले आरोप पाहता कोल्हे गट बॅकफूटला गेल्याचे चित्र दिसत आहे. मित्रांनो, कोपरगावमध्ये कोण नगराध्यक्ष होईल असे तुम्हाला वाटते? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या विषयावर, तोपर्यंत सप्रेम नमस्कार.